Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मुंबईच्या धर्तीवर साताऱ्यात रंगली प्रथमच कलाकारांची रंगपंचमी. सातारा चित्रनगरी रंगोत्सव दोन हजार चोवीसने झाली सातारी बाण्याला सुरुवात. सातारच्या अस्सल कलाकारांचा रंगोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुंबईमध्ये बॉलिवूड तसेच मराठी कलाकार होळी दिवशी रंगपंचमी साजरी करतात. मुंबई पाठोपाठ आता सातारामध्येही सिरियल आणि गा सिनेमांची शूटिंग जोरदार सुरू असतात. त्यामुळे कलाकारांची संख्या पण सातारा जिल्ह्यात वाढली आहे. यंदा प्रथमच मुंबईमध्ये सातारच्या कलाकारांनी रंगोत्सव दोन हजार चोवीस या नावाने रंगपंचमी साजरी केली. उंब्रज तालुका कराड येथे सरोवर हॉटेलच्या प्रशस्त लॉनवर सर्व कलाकारांनी प्रचंड उत्साहात एकमेकाला रंग लावून नाच गाण्यांवर ठेका धरत रंगपंचमी साजरी केली. त्यामध्ये सुप्रसिद्ध विनोदी अभिनेता रोहित चव्हाण, डॉक्टर शशिकांत डोईफोडे, अभिनेत्री मोनालिसा बागल, कला दिग्दर्शक वासू पाटील, अनुप जगदाळे, नटराज शिंदे, दिनेश देशपांडे, सत्यान शिखरे, पोपट सानप, डॉक्टर विकास सावंत आदींसह सातारा चित्रनगरीतील नामांकित प्रमुख कलाकार उपस्थित होते.